बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
यावर अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक वेगळी चर्चा सुरू की अ, तुम्ही राणेंसोबत युतीत जरी असला तरी ह्या बॅनरची चर्चा आता रंगली आहे.
एक गोष्ट अशी आहे की माझे दोन बॅनर आहेत. एक आठ बाय सहाचा बॅनर आहे ज्याच्यामध्ये राणेसाहेब आहेत, मी आहे, पालकमंत्री आहेत, उदय सामंत आहेत, नितेश राणे आहेत, निलेश राणे आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष सावंतसाहेब आहेत, आमचे वा सारंग आहेत, त्याच्यानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत. पण छोट्या बॅनरवर सगळ्यांचे फोटो घालणे शक्य नसतं. त्याच्यामुळे ज्यांनी बॅनर बनवले त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना मी जर माझ्याकडे हा बॅनर अप्रुव्हलला आला असता तर मी त्याच्यामध्ये पालकमंत्र्यांचा, सावंत साहेबांचा सगळ्यांचे फोटो घालायला सांगितले असते. जो बॅनर माझ्याकडे मुंबईला अप्रुव्हलला आला त्याच्यामध्ये राणे साहेबांचा फोटो होता, माझा फोटो होता, पालकमंत्र्यांचा फोटो होता, उदय सामंतांचा फोटो होता, त्याच्यानंतर नितेश राणे, निलेश राणे दोघांचे फोटो होते आणि त्याच्याचबरोबर सगळ्या पदाधिकाऱ्यांचे होते. जिल्हा बँकेच्या अध्यक्षांचा होता, महिला अध्यक्ष भाजपच्या आहेत त्यांचा होता, हे मी सगळे, आणि त्याच्याचबरोबर राष्ट्रवादीच्या अध्यक्षांचा होता, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षांचा होता. शेवटी आमची महायुती आहे. त्याच्याचबरोबर मुख्यमंत्री अजितदादा फडणवीस साहेब यांचे आहेत, मोदी साहेब आणि शाह साहेबांचा फोटो आहे, आदरणीय बाळासाहेबांचा आणि आनंद दिघे साहेबांचा फोटो आहे. आणि त्याच्यामुळे मी जे अप्रूव्ह केलेलं हे आहे त्याच्यामध्ये या सगळ्यांचे फोटो आहेत. त्याच्यामुळे हा काय प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेला एकदम छोटे बॅनर ह्याच्यावर लावायचे करतात त्यावेळेला ते एकदम छोटे छोटे फोटो येतात म्हणून त्या चित्रकारांनी ते केलेलं आहे. परंतु मी राणेसाहेबांची संमती घेतलेली आहे आणि राणेसाहेब तर नेहमीच माझ्यावर ते प्रेम करतात, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तू म्हणजे मी तुला पूर्ण हे दिलेली आहे फोटो माझा वापरायची, त्याच्यामुळे काय प्रश्न उद्भवत नाही.
भाई, राज ठाकरे राज ठाकरे यांनी असं म्हटलंय, लाडकी बहीण, लाडका भाऊ याबरोबर लाडका शेतकरी पण आहे, याकडे सरकारने जरा लक्ष द्यावं असं त्यांनी विधान केलंय.
एक गोष्ट अशी आहे की आपण जर आजची मुलाखत मुख्यमंत्री महोदयांची बघितली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.